मिरज तालुक्यातील आरग येथे पोलीस असल्याची बतावणी करून वृद्धाचे पंचेचाळीस हजार रुपयांचे दागिने लुबाडल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने एका संशयितास अटक करून त्याच्याकडून चोरीचे दागिने हस्तगत केले होते. सदरचा तपास पूर्ण झाल्यानंतर तक्रारदार अण्णासो सीताराम गायकवाड वर्ष पासष्ट या वृद्धाला सोन्याची चेन व अंगठी असे दागिने परत देण्यात आले. मिरज ग्रामीण पोलिसांनी जलद गतीने तपास करून चोरीचे दागिने मूळ मालकाला परत मिळवून दिल्याने पोलीस उपअधीक्षक गिल्डा यांनी ग्रामीण पोलिसांचे कौतुक केले. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्यासह कर्मचारी तसेच सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी केली आहे.
हां, माझे माझे नाव अण्णासाहेब गायकवाड आराग. माझ्या हे माझे दागिने सोन्याची चेन आणि अंगठी पोलीस असल्याची बतावणी करून मला गोड बोलून मला कागदात बांधून देण्याचा प्रयत्न केला आणि कागदाच्या अदलाबदल पोलीसच्या अदलाबदल करून त्यांनी माझे सोने लुटून नेले, ते मला साहेबांनी परत दिले. त्याबद्दल मी साहेबांचे पूर्ण अभिनंदन करतो आहे.
मागील महिन्यात मिरज ग्रामीण अ, पोलीस ठाणे हद्दीत आरग गावात एका वयस्कर अ, वृद्धाला <clears throat> वयस्कर गृहस्थांना अ, पोलीस असल्याचा बहाणा करून इराणी इस्माने त- त्याच्या गळ्यातील चेन आणि दागिने द घेतले द फसवून घेतलेले होते. तो गुन्हा स्थानिक अ, स्थानिक अन्वेषण स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व अ, गुन्हे प्रकटीकरण शाखा मिरज ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि त्यातला त्यातील जो श- अ, गेलेला मुद्देमाल आहे तो परत मिळवण्यात पोलीस यशस्वी झालेले आहेत.
ते मुद्देमाल आज.
आज रोजी तो मुद्देमाल पोलीस वर्धापन अ, दिनाच्या निमित्ताने तो आज देण्यात येत आहे.